नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माळशिरसचे डॉक्टर अप्पासाहेब देशमुख यांचा नगराध्यक्ष पदाचा राजीनामा. माननीय डॉक्टर अप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्ष माळशिरस यांनी नगरपंचायतीचा कारभार सांभाळत असताना राजकारण बाजूला ठेवून विरोधकांनाही एकत्र घेऊन आपला बावीस महिन्याचा यशस्वी कार्यकाल सांभाळत आपल्या सहकाऱ्यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी आज मनाचा मोठेपणा दाखवत स्वतःहून आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आपल्या कार्यकाळात त्यांनी अनेक जनहिताची कामे केली आहेत, ती वाखाणण्याजोगी आहेत. परंतु जाता जाता दोनशे दहा कुटुंबांना घरकुले मंजूर करून हक्काची घरे दिली. हे काम कायमस्वरूपी स्मरणात राहणार हे मात्र नक्की. विरोधकांना सोबत घेऊन काम कसं करायचं हे फक्त त्यांच्याकडून शिकायला मिळाले. येणाऱ्या नगराध्यक्ष यांनी अप्पासाहेब देशमुख यांच्या पावलावर पाऊल ठेवून कामे करावी अशी तमाम माळशिरसकरांची अपेक्षा राहील. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.